वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी लढा मोठा झाला, काय भावना आहे?
लढाई करणार सांगितलं.
लढाई संपणार नाही, कारण प्रश्न अनेक आहेत मराठा समाजाचे. पण मराठा आरक्षणाचे आता पूर्ण संपली, मराठा आरक्षणाची लढाई पूर्ण संपली. सगळ्या मराठा बांधवांना आता टप्प्याटप्प्यानं सगळ्यांना आरक्षण सुद्धा मिळणार आहे, टप्प्याटप्प्यानं सगळ्याचं काम होणार आहे. हा विजय माझ्या मराठा समाजाचा झालाय. माझ्या मराठा समाजानं खूप ताकदीनं काम केलं, खूप ताकदीनं काम केलं, त्याबद्दल या समाजाचं मनापासून आभार. आणि हा विजय मराठ्यांचा आहे, राज्यातल्या दुसरा कोणाचा नाही, माझाही नाही, माझ्या मराठ्यांचा हा विजय झालाय. आणि जो अध्यादेश तयार होत नव्हता, जो कायदा बनत नव्हता, अधिसूचना निघत नव्हती, ते मराठ्यांनी काढली. आम्ही म्हणलंच होतो मराठा शांततेत मुंबईकडे चला. नुसता मराठा समाज शांततेत जरी मुंबईकडे आला तरीही मराठ्यांना आरक्षण मिळतंय, अध्यादेश मिळतोय, आणि ते झालं, मिळाला.
पाटील साहेब, एक चित्र अजूनही अस्पष्ट आहे. ज्या व्यक्तीच्या नोंदी सापडल्या त्याच्या नेमक्या कोणत्या कोणत्या नातेवाईकांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे?
त्याच्या परिवारातले सगळे नातेवाईक आणि त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा, गण गणगोतातले सगळे सोयरे, जिथं आपलं सोयरपण लग्नाच्या सोयरपणे जुळतात ते गणगोतातील सगळे सोयरे.
सगळे सोयरे म्हणजे नेमके कोण? आता आज निर्णय झालाय, मोठा निर्णय झालाय, मुख्यमंत्र्यांना नवी मुंबईमध्ये यावं लागलं. खरं तर ही मराठा आंदोलकांची धास्ती म्हणायची का? मराठा आंदोलक मुंबईत येऊ नयेत म्हणून मुख्यमंत्र्यांना स्वतः नवी मुंबईत यावं लागलं का?
नाही, तसं माझ्या मला नाही म्हणता येणार, परंतु ते उपोषण सोडायला आले आणि ते अध्यादेश तो अध्यादेश घेऊन आले आणि ते अध्यादेश घेऊन येणं.
मुस्लिम आरक्षण, बारा बलुतेदारांचं आरक्षण हे मुद्दे तुम्ही हातात घेणार आहात. त्या व्यतिरिक्त काय मुद्दे असतील? शेतकरी आहेत, युवा बेरोजगार आहेत.
आता आंतरवाले गेलं का सगळं आम्ही पुढचं तुम्हाला स्ट्रक्चर सांगतो.
विजयी दौऱ्याचं कसं? विजयी दौरा केव्हा निघणार, कुठून निघणार?
ते आता सगळं आंतरवालीत गेल्याच्या नंतर ठरवणार.
पाटील साहेब, एक शेवटचा प्रश्न. आता आज तुमच्याकडे समाज आस लावून बसलेला आहे, तुमच्यापर्यंत पोहोचायचं कसं? आज तुमची प्रतिक्रिया मिळवण्यासाठी आम्ही सुद्धा खूप धडपडतोय, तेव्हा प्रतिक्रिया मिळते. तुमच्याकडून मदत हवी असेल तर समाजाने तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं?
माझा फोन चालूच असतो, फक्त सध्या ठेवला नाही मी हे आंदोलनाचा विजय मिळेपर्यंत.
संघटना सुरू करणार आहात?
हो, सुरूच आहे, माझ्याकडे नाही फोन,
कोणती कोणती? नाव काय संघटनेचं? Manoj Jarange पाटील.
नाही संघटना नाही, फोन म्हणतोय मी.
अच्छा,
हा, फोन चालूच आहे आता संपर्क करायला.
बरं, धन्यवाद. हे होते Manoj Jarange पाटील आणि त्यांनी म्हटलेलं आहे की लवकरच विजयी दौरा जो आहे तो आम्ही जाहीर करू आणि त्यांचा फोन हा सतत चालू आहे. लोक त्यांच्याशी कधीही संपर्क करू शकतात आणि शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढत राहणार असंही Manoj Jarange पाटील म्हटले. कॅमेरा पर्सन ललित चौधरी सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, नवी मुंबई.